सुप्रीम कोर्टाने I P सीमधील राजद्रोहाच्या कलम एकशे चोवीस अ ची अंमलबजावणी करण्यास अंतरिम स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता आरोपींना नक्की काय दिलासा मिळणार, त्यांची जेलमधून सुटका होणार का आणि सरकारला याबाबत काय निर्देश दिले गेले आहेत, जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. राजद्रोह हा एक अजामीनपात्र गुन्हा आहे. या गुन्ह्याअंतर्गत जेलमध्ये असलेल्यांची सुटका होणार का? तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अर्थ सध्या जेलमध्ये बंद असलेल्यांची सुटका होणार असा नाही. फक्त राजद्रोहाच्या कलमांअंतर्गत सुरू असलेले खटले, अपील आणि कार्यवाहीवर स्थगिती आणली आहे आणि या आरोपींवर जर इतर कलमांअंतर्गत कारवाई सुरू असेल तर ती सुरू राहील असं स्पष्ट केलं गेलं आहे. अशा आरोपींना जामीन मिळू शकेल का? राजद्रोह हा एक अजामीनपात्र गुन्हा आहे, मात्र जामिनासाठी आता आरोपी कोर्टात जाऊ शकतात. त्यामुळे दिलासा मिळणार की नाही हे त्या संबंधित कोर्टावर अवलंबून असेल. सुप्रीम कोर्टाने राज्यांना नक्की काय आदेश दिले आहेत? राज्यांना अशी सूचना दिली गेली आहे की राजद्रोहाचा कोणताही नवा गुन्हा दाखल करता येणार नाही. याशिवाय जे लोक जेलमध्ये आहेत ते संबंधित कोर्टात याविषयी आता दाद मागू शकतात. तिथे कोर्ट देईल तो निर्णय अंतिम असेल. केंद्र सरकारला राजद्रोहाचा गुन्हा ठरवणाऱ्या कलमाच्या तरतुदींचा पुनर्विचार करण्याचे निर्देश देखील सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. या कायद्याचा गैरवापर झाला असून देशाच्या नागरिकांच्या अधिकारांची सुरक्षा करणं गरजेचं असल्याचं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय.